भीमस्मृती यात्रा दिनाच्या पावन पर्वावर धुळे जिल्ह्यातील लांडोर बंगला येथे अभिवादन कार्यक्रम संपन्न. दिनांक 31 जुलै 1926 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धुळे जिल्ह्यातील लांडोर बंगला या ठिकाणी आले होते. त्यांच्या पावन स्पर्शाने हे स्थळ ऐतिहासिक झाले आहे. या दिवसानिमित्ताने या स्थळाला अभिवादन करण्यासाठी राज्यातील आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने येतात. याप्रसंगी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चा धुळे जिल्ह्याच्या वतीने या पावन स्थळाला ऐतिहासिक स्थळ घोषित करा या मागणीसाठी प्रदेश प्रवक्ते डॉक्टर श्रीकृष्ण बेडसे, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष छोटूलाल मोरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अमर चौरे, शिरसाट साहेब यांच्या नेतृत्वाखाली यांनी शासनाचे लक्ष वेधले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून या परिसरात आलेल्या अनुयायांची सर्वोपरी सेवा केली. याप्रसंगी आंबेडकरी रिपब्लिकन मोर्चाचे उत्तर महाराष्ट्रातील मोठ्या संख्येने महिला, पुरुष व कार्यकर्ते उपस्थित होते.
भीमस्मृती यात्राच्या निमित्ताने सर्व भीम सैनिकांना आम्ही सर्वप्रथम मी त्यांना शुभेच्छा देतो आणि बाबासाहेब आंबेडकर 1936 साली या परिसरात आलेलं असताना आम्ही या ठिकाणी प्राचार्य जे. जी. खैरनार दिवंगत त्यांच्या प्रेरणेने आणि त्यांच्या संकल्पने येथे UP, Bihar, Gujarat, Maharashtra राज्य या ठिकाणून लोक येतात. तसेच महाराष्ट्र राज्यातील तमाम प्रत्येक जिल्ह्यातील भीमसैनिक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येतात. म्हणून त्यांचं स्वागत आम्ही आमच्या पद्धतीने केलं आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष नारायण बागडे साहेब, आंबेडकरी विचार मोर्चा यांचे संस्थापक नारायण बागडे साहेब आणि पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष चौरे साहेब, तसेच तालुका अध्यक्ष आमचे रामकृष्ण शिंदे, शहर अध्यक्ष आमचे अण्णासाहेब शिरसाट आणि आमचे ज्येष्ठ नेते गवळी साहेब, आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालो आणि आज भीम सैनिकांचा मेळावा अत्यंत उत्साहात साजरा झाला. त्याच पद्धतीने एक सांगायचा असं प्रश्न झाला, हा जो रस्ता आहे हा कच्चा रस्ता बनवलेला आहे. या रस्त्याला डांबरीकरण व्हायला पाहिजे आणि ज्या खैरनार सरांनी ही संकल्पना केलेली आहे त्यांचंही काहीतरी इथे या ठिकाणी नामकरण करण्यात यावं या उद्देशाने आम्ही आंबेडकरी मोर्चातर्फे मागणी करतो प्रशासनाला शासनाला आणि या ठिकाणी असं पर्यटन स्थळ झालं पाहिजे की जेणेकरून महाराष्ट्र नाही इतर राज्यातले, भारतातले लोक या ठिकाणी आले पाहिजे आणि हीच अपेक्षा व्यक्त करतो. तमाम भीम जय भीम ठोकतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.